आणि इथं आल्यावर कळलं, अरे बापरे, इतकं वाईट वाटतंय ना की सुरुवातीला यायला पाहिजे होतं. पुन्हा एकदा नवीन ठिकाणी आलोय आम्ही फर्निचर बघायला. नवीन घरासाठी काय काय बघतोय नाही का? <laughs> उत्साह तर खूप असतं.
या.
सॅटर्डे संडे आला की एखादी ट्रिप अशी बाहेर होते. ट्रिप म्हणण्यापेक्षा एक व्हिजिट.
हो.
तर आज फर्निचर बघतोय.
तर हो.
आपल्या इथं पण आहे, पण तिथं जास्त व्हरायटी नव्हती.
हां, किंवा अजून जास्त व्हरायटी आपल्याला बघायच्या होत्या.
येस.
ह्या एरियात कधी आलो नाही ना आपण.
नाही, छान आहे.
हो.
पहिल्यांदा आले बघा तुम्ही सुद्धा. <laughs> पूनम पूनम म्हणतील सगळ्या, प्रत्येक वेळी म्हणतील पहिल्यांदा आले, पहिल्यांदा आले. अरे हे बघ, पॅरिसला जायची गरजच नाही.
हो.
आज आम्ही आलेलो आहोत क्रिएटिव्ह सिटी मॉल येरवडा येथे आणि आज सकाळीच आम्हाला या मॉलबद्दल कळालं. आम्ही ना लिव्हिंग रूमसाठी सोफा घेतोय. आपला जो लिव्हिंग रूमचा आधीचा सोफा होता ना, तो आम्ही स्टडी रूममध्ये शिफ्ट केलेला आहे आणि आता लिव्हिंग रूमसाठी छान असा सोफा खूप दिवसांपासून पाहत होतो, पण आम्हाला ना लिव्हिंग रूमसाठी जसा सोफा हवा आहे ना तसा मिळतच नव्हता. आम्ही ना वाकडमधलं जे ॲशले फर्निचर शॉप आहे ना तिथं गेलो होतो मागच्या महिन्यातच आणि तिथं फारशी व्हरायटी नव्हती. त्यांनी सांगितलं होतं की एक महिन्यानं या, भरपूर सोफ्याची व्हरायटी येईल म्हणून सोफा पाहण्यासाठी. पण त्यांचं असं होतं की अजून काही फर्निचर तिथं आलेलं नाही आणि त्यांनी या मॉलचा नंबर सांगितला आणि इथं त्यांचं ॲशले हे शॉप आहे, तिथं भरपूर व्हरायटी मिळेल असंही सांगितलं. म्हणून आज आम्ही म्हणजे इकडं आलेलो आहोत सोफा पाहण्यासाठी आणि इथं आम्हाला भरपूर सोफ्याच्या व्हरायटी दिसलेल्या आहेत. बघूयात आपल्या लिव्हिंग रूमला सूट होणारा कम्फर्टेबल असा आणि आम्हाला आवडेल असा सोफा पाहतोय. आम्हाला असं वाटतं की लिव्हिंग रूममधलं जे फर्निचर आहे किंवा सिटिंग प्लेस आहे ना ते कम्फर्टेबल हवं. बऱ्यापैकी वेळ आपला लिव्हिंग रूममध्ये जातो, बराच वेळ आपण TV पाहतो, त्यामुळे जो सोफा सेट घेणार आहे ना तो कम्फर्टेबल हवा बसण्यासाठी सुद्धा आणि फीलही तसा यायला हवा. मला असं वाटतं की घरातलं फर्निचर जे आहे ना ते पुन्हा पुन्हा होत नाही, बऱ्यापैकी महागही असतं, त्यामुळं ते एकदा घ्यायचं असल्यामुळं थोडा विचार करून घ्यायला हवं. आणि या सोफ्याची प्राईज म्हणाल तर इथं बोर्डवर दिसेल तुम्हाला. बऱ्यापैकी लोकं विचारत असतात की कितीला सोफा वगैरे आहे किंवा फर्निचरची प्राईस वगैरे सांग, म्हणून हा बोर्ड तुम्हाला दाखवला. असो, आम्ही छान असा सोफा बुक केलेला आहे, कम्फर्टेबल पण होता आणि आम्हाला आवडलासुद्धा. आणि आता आम्ही वरच्या फ्लोअरवर चाललेलो आहोत पेंटिंग बघण्यासाठी. आलो तेव्हा वरच्या फ्लोअरवर आलो होतो, इथलेही सोफे पाहिले होते आणि पेंटिंगही पाहिलं होतं. नंतर असा विचार आला की पहिला सोफा बुक करूयात आणि त्याच्यानंतर सोफ्यावर लावण्यासाठी म्हणजे वरच्या वॉलवर पेंटिंग बघूयात. आणि इथलं एक पेंटिंग मला खूप म्हणजे खूप आवडलं, बऱ्यापैकी ते महाग आहे, बघूया आता घेते की नाही.
आम्हाला ना असे 2 कार्पेटसुद्धा घ्यायचे आहेत, 2 सोफ्याच्या खाली असे घालता येतील. आणि इथं ते नाही आहे म्हणाले फारसे कार्पेट, तर आम्हाला ना ते बाहेरूनच घ्यावे लागतील. असो कार्पेटच्या व्हरायटी बऱ्यापैकी बाहेर आम्ही बऱ्याच वेळेला पाहिल्या होत्या, एखाद्या शॉपमध्ये आम्ही ते घेऊ.
चला, नेहमी सगळे विचारतात पूनम कुठनं काय घेतलीस ते दाखव आणि प्राईस सांग. तर आजचं आपलं फर्निचर आम्ही इथून घेतलं असले. हा, आणि इतकं भारी आणि रफ टफ आपल्याला जसं हवं होतं तसं.
येस.
<laughs> आणि आता जे आपल्या लिव्हिंग रूम मधलं होतं ना ते आपण स्टडी रूम मध्ये शिफ्ट करू.
या. येस. चला, तोपर्यंत एक्सप्लोअर करू हा मॉल.
हा हो, आम्ही पहिल्यांदा आलोय तर म्हटलं एक चक्कर मारू. बराच वेळ गेला इकडं आपल्याला आणि छान वाटतंय बघ.
हो.
ह्या एरियात आलो पण नव्हतं आपण ना, आणि हे शॉप आहे माहित पण नव्हतं आपल्याला.
तुला काही शॉर्ट्स बनवायचे तर तू बनवू शकशील.
आता कसं थिंक करून आलो नव्हतं आपण.
सो पूनम.
भरपूर आहे इकडं फर्निचरचे शॉप ना, म्हणजे जसे आपल्याला हवे होते तसे.
हो.
मस्त आहे.
आज सकाळी ना मी ठरवूनच टाकलं होतं, या 8-15 दिवसात घरासाठी ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी लागणार आहेत ना त्या घेऊनच टाकायच्या. सोफ्यासाठी बऱ्यापैकी वेळ आमचा गेला, कारण आम्हाला मनासारखा सोफा मिळत नव्हता. पण आज तो बुक झालेला आहे आणि पेंटिंगसुद्धा छान आम्ही असं घेतलेलं आहे. थोड्याफार गोष्टी पण आम्हाला घ्यायच्या आहेत, त्या हळूहळू घेता येतील. सोफा म्हणा हा महत्त्वाचा असतो लिव्हिंग रूममध्ये, त्यामुळं आज खूप मोठं काम असं झालेलं आहे. आज जरी फक्त फर्निचर घ्यायला आले असले तरी एक गृहिणी म्हणून वाकडी वाट करून का असे ना किचनच्या ज्या काही मला गोष्टी दिसतात ना त्या मी पाहतेच. ह्या कढई आणि पॅन मला खूप आवडल्या आणि प्राईज म्हणाल तर 2000, 2500, 3000 अशी रेंज आहे.
फ्रेश वाटायला.
हो. सो आपण या एरियामध्ये पहिल्यांदाच आलो आहे आणि छान वाटतंय म्हणजे तसं ओव्हरऑल.
हो, एक्सप्लोअर म्हणजे आपलं जे काम होतं ना ते आधी केलं आणि त्याच्यानंतर म्हटलं एवढं लांब आलं तर थोडंसं बघूया आपण कुठल्या एरियात आलं ते पण सांग.
राईट. आणि इथे ना बरेच फर्निचरचे शॉप आहेत पूनम, चेक करूयात थोडेसे.
हो हो हो.
भारतात आल्यापासून या एरियात असं फारसं येणं झालं नाही आणि घरापासून सुद्धा हा एरिया इतका लांब असल्यामुळं सहसा काही गरजही वाटली नाही. पण फर्निचर घ्यायचं होतं आणि त्यामुळं आम्हाला इकडे यावं लागलं आणि खूप छान वाटलं. मला असं वाटतं की आज ह्या सगळ्या गोष्टी एकाच दिवशी पाहून होणार नाही आहेत. मेन सोफा होता तो मात्र घेतलेला आहे. बऱ्याच दुकानात जाऊन आम्ही वेगवेगळ्या गोष्टी पाहतोय.
या ठिकाणी पूनम काय काय आहे? हे ह्या टाईपचे सगळे शॉप्स आहेत.
ऑलमोस्ट तेच ना, हे पाठीमागे सगळे ब्रँड दिसत आहेत ना, आणि फर्निचरचे म्हणजे भरपूर भरपूर व्हरायटी आणि शॉप्स आहेत.
या.
जसं आम्ही आलो होतो ना, जेव्हा आम्हाला हवं होतं तसंच आहे, पण आम्हाला याबद्दल जास्त माहिती नव्हती. आज सहज आम्ही एका शॉपसाठी आलो होतो ना, एक सोफा बघायला, आणि इथं आल्यावर कळलं, अरे बापरे, इतकं वाईट वाटतंय ना की सुरुवातीला यायला पाहिजे होतं.
असले. राईट.
आणि आपल्या घरातले ना भरपूर गोष्टी आपण घेतल्या, पण त्या पण छानच घेतल्यात आयक्यामधल्या वगैरे.
छान आहे. हां, राईट.
पण इथं आल्यानंतर असं वाटतं की अरे आणखीन छान आहेत.
हो. चला आता आपण खाली जाऊयात आणि खालून बघूयात.
मला ना अजूनही आधेमध्ये कमेंट्स येत असतात की पूनम तुझे व्हिडिओ म्हणजे नुसता खाणं पिणं शॉपिंग आणि पार्ट्या एवढंच असतं. तर मी आधीच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलंही होतं की मी भारतात आल्यापासून ना मला अगदी चमचापासून सुई धाग्यापासून सुरुवात करावी लागती आहे. भरपूर साऱ्या गोष्टी आम्हाला घ्याव्या लागत आहेत, सणवार आधेमध्ये येतात, त्यामुळे कपड्यांची शॉपिंग असेल, फेस्टिवलसाठी मार्केटमध्ये जाऊन काही गोष्टी घेऊन येणं असेल, किंवा नवीन घर करतोय त्याच्यामुळे भरपूर फर्निचर लागतंय, घर सजावटीच्या गोष्टी लागत आहेत. त्यामुळं माझे वर्षभराचे व्हिडिओ असेच असणार आहेत. आधेमध्ये गार्डनिंगचे सुद्धा असतात, आम्ही गार्डनिंग करतोय, झाडं वगैरे आणून लावतोय.
आणि मी त्या व्हिडिओमध्ये असंही सांगितलं होतं की माझी जी व्हिडिओ स्टाईल आहे ना ती लाईफस्टाईलविषयीची आहे. माझं जे लाईफस्टाईल आहे ते मी प्रेझेंट करत असते. मग सणवार असतील, शॉपिंग असतील, एखाद्या सण समारंभाला मी कुठं जात असेल ते असतील. आणि थंबनेल आणि टायटलवरून थोडाफार अंदाजा येतोच, तेव्हा आपण ठरवू शकतो की अरे आपण बघायचं की नाही असं. आणि त्यानंतर थोडे दिवस मी ना व्हिडिओ पॉज केले होते, कारण प्रत्येक शनिवार रविवारी आमचे शॉपिंगचेच व्हिडिओ असायचे. खूप दिवस व्हिडिओ पोस्ट न केल्यामुळं मला इतक्या साऱ्या कमेंट्स आल्या पर्सनलीसुद्धा की पूनम आम्ही तुझ्या व्हिडिओची वाट बघत असतो, तुझ्या शॉपिंगचे असतील, खाण्यापिण्याचे असतील किंवा सण समारंभ असेल, तू कुठं लग्नाला वगैरे गेली असशील, त्या सगळ्या गोष्टी आम्हाला पाहायला आवडतात, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, पण तू व्हिडिओ टाकत जा, आम्हाला आनंद मिळतो, आम्हाला छान वाटतं. आणि पुन्हा मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली.
आणखीन दोन कमेंट्स मला येतात, त्या म्हणजे एक म्हणजे तू विनाकारण हसत असतेस आणि दुसरं म्हणजे तू खूप व्हॉइस ओव्हर करतेस, त्यामुळं ह्या गोष्टी आहेत ना ऑड वाटतात. आणि ह्या दोन्ही गोष्टी मला खरंच मान्य आहेत. मी ना का हसते किंवा व्हॉइस ओव्हर का करते ना, हे मी नक्कीच एखाद्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करेन. एखादा गप्पाटप्पांचा व्हिडिओ असतो ना त्यावेळेला निवांत बोलता येईल. आत्ताच आम्ही घरी पोहोचलो आणि येता येताच ना एका शॉपमध्ये आम्ही गेलो होतो. 4-5 होम डेकोरच्या गोष्टी आम्ही घेऊन आलेलो आहोत. खूप छान मिळाल्या आणि आम्हाला जशा हव्या होत्या ना तशा होत्या त्या, म्हणून लगेच आम्ही घेतल्या. आणि सोफा म्हणाल तर तो उद्या येणार आहे.
कितीला मिळालं आपल्याला हे?
हे 8,000.
बघू.
7,990.
हा जो ब्रासचा पॉट आहे ना, तो आम्ही पिंपरीतील एका शॉपमधून घेतला होता. हा पॉट आणि वॉलवर लावायचे जे क्लॉक असतात ना, ते एकाच शॉपमधून घेतले होते. आमचं असं नाही की याच शॉपमधून ह्या गोष्टी घ्यायला हव्यात किंवा मॉलमधूनच घ्यायला हव्यात. ज्या ठिकाणी जातो आम्ही त्या ठिकाणी एखादी गोष्ट घरासाठी आवडली तर ती आम्ही घेत असतो.
हे पान लीव्स आहे म्हणजे रिअल लाईफ.
सावकाश सावकाश, खूप नाजूक आहे, आणताना एकदम प्रॉपर पकडलं होतं. आम्ही दोघांना वेगवेगळ्या ठिकाणी फिरतोय, ज्या ज्या गोष्टी छान वाटत आहेत त्या घेऊन येतोय, स्वतःच्या हातानं घर सजवतोय. याच्यामध्ये एक वेगळाच आनंद मिळतोय, समाधान वाटतंय. आणि 2 दिवसांपूर्वीच आम्ही ना जो फिनिक्स मॉल होता त्याच्यामधला जे होम सेंटर होतं, मागच्या वेळेला मी तुम्हा सर्वांना दाखवलं होतं, तिथं गेलो होतो. एक क्विक अशी व्हिजिट दिली होती. मला 2-3 गोष्टी तिथून घ्यायच्या होत्या. या पॉटमधल्या ज्या ब्राऊन स्टिक्स दिसत आहेत ना, त्या मी होम सेंटरमधूनच घेऊन आले होते. आणि तिथंसुद्धा मी व्हिडिओ केला होता 2 दिवसांपूर्वी, म्हणजे शूट केला होता. पण खूप सारे शॉपिंगचे व्हिडिओ होतात म्हणून असं वाटलं की तो एडिट करून पोस्ट करू की नको, आणि याच्यामध्येच असा वेळ निघून जातो. फिनिक्स मॉलमधून ह्या ब्राऊन कलरच्या स्टिक्स घेतलेल्या आहेत. आणि आता व्हाईट कलरच्या ज्या स्टिक्स घालतोय ना, म्हणजे ते लीफ आहेत चांगले झाडाचे, तर ते आज आम्ही घेऊन आलेलो आहोत.
सो आपला हा जिन्यातला एक मस्त शोपीस डोळ्यांनी छान वाटायला, कॅमेऱ्यात एवढं काही खास दिसत नाही. त्याच्यावर जवळनं दाखवू, छान वाटतं ते पानं बारीक. हाईटला बऱ्यापैकी मोठं आहे ना, माझ्यापेक्षा उंच आहे.
हो.
लांबून म्हणजे ह्याची डिझाईन ओळखत नसेल म्हणून मी जवळून शॉट घेतला होता. हे बारीक डिझाईन खूप छान आहे ह्याच्यावर रेषा. होम सेंटरमधून, हां, फिनिक्स मॉलमधून.
फिनिक्स. हां.
आणि आज आम्हाला हे दिसलं आणि आयडिया सुचली की ह्याच्यामध्ये असे 2-3 गोष्टी घातल्या, म्हणजे हे नवीनवाला अजून छान वाटते.
राईट.
हॅलो फ्रेंड्स, तर आपलं लिव्हिंग रूम एम्प्टी दिसेल. येस, इथं सोफा आणि चेअर होत्या ना येलो कलरच्या, त्या आम्ही काढलेल्या आहेत. आणि सोफा म्हणाल तर वर आम्ही घेऊन गेलेलो आहोत. आणि इथं आपला नवीन सोफा येणार आहे. चला, बॅकयार्डचं फर्निचर इथनं दिसेल आज. सो येस, हे आपलं बॅकयार्ड, इथं असं फर्निचर ठेवलं आहे. बेडच्या शेजारी एक चेअर ठेवता येईल, पण ग्रे कलरची थीम वरची असल्यामुळं आम्हाला हा कवर काढावा लागेल असो. आणि हे झाड कालचं आहे. आणि इथं आधी बांबू ट्री होती, <laughs> आठवत असेल तर, ती सुद्धा वर घेऊन गेलेलो आहोत.
आता काय झालं, सोफा आत घ्यायचा म्हणून आम्ही इथल्या बायसिकल आणि गाडी साईडला लावली, पण सोफा खूप मोठा असल्यामुळं तो दारातून आत जात नाही आहे. यासाठी काय करतोय आम्ही, बॅक साईडून सोफा आत घेण्याचा प्रयत्न करतोय. बघूया आता कसं होतंय. खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत की पूनम हाऊस टूर कर म्हणून, पण काय होतंय अजून आम्ही एक एक गोष्टी घेतोय, हळूहळू घर सेट करतोय. ते झालं की छान अशी हाऊस टूर करूयात. पण हाऊस टूर करण्याआधी ज्या ज्या गोष्टी आम्ही घेतलेल्या आहेत, जे फर्निचर घेतलेलं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. बॅकयार्ड आपलं प्रॉपर सेट झालेलं आहे, त्यामुळे त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. आता लिव्हिंग रूम म्हणाल तर ते सुद्धा प्रॉपर सेट होतं आहे. एकच गोष्ट यायची राहिलेली आहे, ती पुढच्या आठवड्यात येणार आहे. ते फर्निचर आलं की लिव्हिंग रूम खूप छान दिसायला लागेल आणि लिव्हिंग रूमचं हे इंटेरियर कंप्लीट होईल. म्हणजे इथं आपल्याला काहीच करायची गरज नाही आहे. हे पेंटिंग म्हणाल तर आत्ता आपण जो सोफा आणला आहे ना त्याच्या वर लावणार आहोत आणि तिथलं जे पेंटिंग आत्ता काढलेलं आहे ते वर अपस्टेअरला आम्ही घेऊन जाऊ. बऱ्याच माझ्या व्हिडिओमध्ये जेव्हा मी एखादी वस्तू घरी घेऊन येते तेव्हा कमेंट्स बॉक्समध्ये मला त्याची प्राईज विचारली जाते. काही वेळेला मी सांगते, काही वेळेला नाही सांगत. त्याची दोन कारणं आहेत. एखादी वस्तू महाग असेल तेव्हा बऱ्याच अशा कमेंट्स येतात की तू म्हणजे खूप जास्त खर्च करतेस आणि पैसे उधळतेस आणि ह्या गोष्टी मुद्दाम दाखवण्याचा प्रयत्न करतेस. आणि काही लोकांचं आहे की मी जेव्हा प्राईज सांगत नाही तेव्हा त्यांना असं वाटतं की आम्ही इतक्या वेळेला तुला विचारतो ही गोष्ट आणि तू आम्हाला त्याची म्हणजे लिंक देत नाहीस किंवा त्या गोष्टीची प्राईज सांगत नाहीस. मला अशी द्विधा मनस्थिती होते की मी सांगू की नको, कारण दोन्हीकडून बोलणारी लोकं असतात आणि कधी कधी वाईट वाटतं. सो तुम्हीच आज मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की मी एखाद्या गोष्टीची प्राईज सांगू की नको. हे जे आम्ही पेंटिंग लावतोय ना ते आम्ही ॲशले या फर्निचर स्टोअरमधून घेतलेलं आहे. आज मी खरंच खूप खुश आहे आणि अशा घरात गोष्टी घेतल्या ना खूप इमोशनलसुद्धा होते. आमचं जेव्हा लग्न झालं होतं ना, 2 BHK apartment house आम्हाला बुक करायचं होतं आणि सुरुवातीची जी रक्कम असते 1-2 लाख ती आमच्याकडं नव्हती आणि त्यामुळं आम्हाला 2 BHK book करता आला नव्हता तेव्हा. आणि आता मात्र एवढ्या छान छान गोष्टी घरात घेतोय आणि सेट करतोय ना, हा आनंद खरंच खूप आहे. म्हणजे जेव्हा आपण शून्यापासून सुरुवात करतो आणि इथंपर्यंत पोहोचतो, ते शब्दात मांडणं खूप म्हणजे खूप कठीण आहे. चला तर अजून मला स्वयंपाक बनवायचा आहे आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद.